नमस्कार मित्रांनो, सखूबाईचा नमस्कार. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि सखूबाईला असंच सपोर्ट करत जा. लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. अर्धवट व्हिडिओ नका सोडत जाऊ. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला आपण सुरुवात करूया. <laughs> अरे या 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 या, बसा बसा.
नाही बाई, बसायला नाही आलो बाई सखू, मी बसायला नाही आलो.
अरे 2 मिनिटं बसा. आता खुशखबर सांगायची ना तुम्हाला, खुशखबर. तुम्ही ते स्थळ पाठवलं होतं, त्यांचा फोन आला, होकार कळवला त्यांनी. आता ते म्हणले पुढची तयारी करू म्हणून.
हो हो, मी त्याबद्दलच बोलायला आलो सखू तुला.
हो का? काही काय काय त्यांच्या काही मागण्या वगैरे का? सांगा ना, सांगा, करू आम्ही पूर्ण करू.
नाही नाही नाही, तसं काही नाही, मागण्या वगैरे काही नाही त्यांच्या. दुसरंच कारणासाठी आलो मी काहीतरी.
असं का? बोला ना मग, सांगा ना, सांगा. काय मान पान काही काय असेल ते ते सगळं सांगा, सगळं करू आम्ही, सगळं करू. आता एकच मुलगी आहे आम्हाला, एकुलती एक, तिच्यासाठी नाही करणार तर कोणासाठी करावं मग आम्ही? हं?
तसं पण काही नाही सखू.
हां, मग बरं सांगा, तुम्हीच सांगा काय तर.
त्यांनी नकार दिला. नाही नाही जमणार नाही म्हणले हे.
काय नकार दिला? असा कसा नकार दिला? त्यांचा तर कालच फोन आला की पुढची तयारी करा म्हणून, साखरपुड्याची तयारी करा म्हणले लगे. आणि असं कसं अचानक फोन आला?
ते काय माहीत नाही पाय सखू. आता मला फोन आलता बाय, ते मला सांगितलं त्या पाहुण्यांनी की आम्ही पोरीच्या बापाला फोन केला, होकार कळवला म्हणून. त्यांना कोणतरी पिन केली पाय.
अच्छा, पिन केली होय. कोणा केली असेल कडे? गावातल्या कोणा पिन केली का?
ते तर नाही कळालं, पण कोणातरी कोणच्या तरी फोन आलता कोणा अनोळखी बाईचा म्हणे, काहीतरी सांगितलं त्यांना. बा पोरीच्या बापाबद्दल काहीतरी कळालं त्याला. दोन बायका आहे वगैरे काही असं तरी काहीतरी घरात कोण बाई आणली वगैरे असं काही कळालं म्हणे. तर नको म्हणे बाबा, असं असं पोरगी मग अशा बापाची पोरगी नको म्हणे.
असं का? काय माहिती माझ्या लेकराच्या नशिबात काय आहे. या मेल्यानं काय रायता पांगून ठेवला.
सकू जाऊ दे, आता काय करते बळजबरी.
नाही, बळजबरी तर नाही करू शकत आपण कोणावर, पण असं नाही करू ना कोणा पण. कोणा पिन केले गावातून तर असं लेकीबाळीचं असं करत असते का? कोणाशी काय दुश्मनी होती, माझ्यासोबत निभवायची ना. असं सांगितलं, असं सोयरिक मोडली कोणा.
बरं मग मी येतो बरं का.
हो या. काय करू मला तर कळणच नाही बाई, काय समजेना मला तर. आता आता किती सोयरिके पाहू हिला मी? हा, पोरीसाठी सोयरिके पाहत जा. असं कोणीतरी बुवाचं काही कारनामे सांगून सोयरिके मोडत जाईन म्हणजे बसा बोंबलत. अरे हिला काय झालं? अगं ए सकू, सकू, ए सकू.
एक कायदाशीन भवानी नालायक वानाचे, हो, तोंड दाखवू नको मला. वाया भोकाचे चिवळे वानाचे, थोबाड तो दाखवजो नको नो. तो थोबाड पाहिला तर दिवस अजिबात चांगला जात नाही. हो सकू, सकू, अगं तू नाराज झाली ना, अशी चेहरा पाडून बसली होती म्हणून तुला विचारपूस करायला आले मी. आणि अशी कशी वेळ देते का मला तू? हं? मूर्खासारखं नको करत जाऊ बघ. ए चुप चुप, शांत बस. चल हो घराच्या बाहेर चल. तुझा बॅग पकड, बॅग भर आणि चल निघ घरातून, लवकर घरातून निघ माया. ए डिस्कसिंग, चुप बस. हे माझं पण घर आहे, समजलं काय? आणि तसं पण तुझ्यापेक्षा मी मोठी आहे, तर जास्त हक्क मवा आहे या घरावर, कळलं? अजिबात आवाज करायचं काम नाही. नालायक वानाचे कुत्रे झिपरे, माया पोरीची सोयरीक मोडली होय व तू. थांब थांब, हानतेस तुला, हानतेस तुला, थांब. तो हातपाय चांगलंच काढते. आ कडकन हाड मोडते एखादा तो अंगातलं वाळ्या भोकाचे. ये तू ये, ये जशी ये इकडं, कशी हानते तुला. ये पुढं पुढं ये. आता माहिती आता यांचं काय चाललं? काय जरा सकू, काय का म्हणून राहिली तू? काय काय विचारता तुम्ही, काय विचारता? त्या अवदसनीमुळं तर सगळं चाललं ना, त्या कायदाशीमुळं. कुठून आली कुठून नाही तर हा संसार मोडाला, मग संसार मोडलाच मोडला. आता माझ्या लेकराचं बी आयुष्याचा नाश करायली ही भवान तोंडी नालायक वानाची बाई. अगं मी काय केलं पण मला सांगत का रे तू मूर्ख? काय ग, कोणाला मूर्ख म्हणली तू? मूर्ख कोणाला म्हणली? या सखूबाईला तो मूर्ख म्हणली आणि तू आली माझ्या नवऱ्याचा हात धरून आणि मग तू कोण ग? ए बावळट वानाची, तू कोण? हे बघा, मी तुला खूप वेळेस सांगितलं, मी सखारामची पहिली बायको आहे पहिली, आणि तू आहे दुसरी बायको, समजलं काय काय? एवढं तर गवतून नुसतं पहिली बायको दुसरी बायको, पहिली बायको दुसरी बायको. हे घर संसार उभा केला कोणा केला? हा नालायक वानाचे, भले गेले ढुंगाला पाय लावून काम करावं लागलं वावरामध्ये तर, नाही का? अगं झालं काय सकू, मला सांग ना. सुमनबाई, सुमनबाई, त्या त्या लोकांचा फोन आलता दगडू बुडाला, दगडू बुडा आलता आत्ता आत्ता येऊन गेला दगडू बुडा. हो मग काय झालं? दगडू बुडा बोलला की त्या लोकांनी सोयरिकेला नकार दिला, नाही म्हणले सोयरीक करायला आपल्यासोबत. काय? अरे बापरे, पण हे चुकीचं आहे ना, त्यांचा तर आधी फोन आलता ना, मग काय झालं? होणार काय आहे, होणार काय आहे तुम्हाला माहित नाही का? होणार काय आहे? मी म्हणलंच होतं तसं झालं ना. ह्या अवदाशनीमुळं झालं सगळं, ह्या ह्या कायदासनीमुळं, हिच्यामुळे. हिच्या मला तर हिला कच्चच खा वाटू राहिलं. हिच्यामुळं कसं काय? हिनं काय केलं? त्यांना कोणातरी सांगितलं की मला बाया आणली घरात म्हणून, कोणी बाया आणली कोणती घरामध्ये असं सांगितलं त्या लोकायला कोणातरी. मग ते लोक कशाला अशा माणसासोबत लग्न करी? नवी पोरीचं लग्न करायचं तर बुवाना बायको घरात आणली ना, कसं हो म्हणून ते लोक मग. ओ अरे देवा देवा, पण यात माझी काही चूक नाही, समजलं का? तू तुझं पोरीचं भविष्य सिक्युअर करू शकत नाही आणि माझ्यावर लोटी का काय मूर्ख सकू. हाणीन बरं कमी सुमनबाई, हिला बोलू नका लावू. ए तू चुप कर, चल हो आतमध्ये, हो आत हो, चल. कोणाला हौश आहे यांचे तोंड पाहायचे मुळ्याचे. हं.
मी काय म्हणतो?
हो, बोला बोला.
आता आयुषला कसं सांगायचं की आपण नकार दिला म्हणून त्या लोकांना सोयरीक करायला?
तुम्ही नका टेन्शन घेऊ बरं का आईचे पप्पा, अजिबात टेन्शन घेऊ नका तुम्ही. मी बघते काय करायचं काय नाही ते, हं?
असं म्हणते का? बरं, पाय मग.
थोडा होईल तो नाराज, त्याला जरा जास्तच पटली ती पोरगी, त्याच्यामुळे नाराज तर होणारच तो. ठीक आहे, मी बघून घेते.
हो, पाहतो तो काय करायचं, काय सांगायचं, काय नाही. कुठे गेला गेला कुठं पण पोरगं?
नाही, कोणी मित्रासोबत गेला म्हणजे बाहेर चक्कर मारायला कुठं.
अच्छा.
येईलच आता, येईल.
बाप्पा बाप्पा, आई बाबा, काय मीटिंग चालली एवढी, हं? अरे आला, ये ये ये. काय काय झालं एवढं सिरियस कोण तुम्ही दोघं पण?
अरे ते आपण पोरगी पाहायला गेलतो ना.
हो, काय झालं मग? तुम्ही तर होकार कळवलं ना त्या लोकांना.
हो, त्याबद्दलच बोलायचं तुला.
हो हो, बोला बोला. काय एंगेजमेंटचा ड्रेस वगैरे घ्यायचा का, हं? ते जायचं सांगा, आज जायचं तर आज जातो, उद्या जायचं उद्या जातो, तसं काही नाही, आपण तयार आहे.
आता माझ्या इथं मोठ्या घोड्यावर बसलेलं आहे लग्न करायला.
सांग ना, सांग सांग.
हे बघ, ती सोयरीक ना आपण मोडून टाकली, आपल्याला ती पोरगी करायची नाही.
पण का? मला तर आवडली होती ती, खूप छान होती मुलगी, खूपच भारी होती.
हो, मुलगी छान आहे, तिच्यात नाही काही प्रॉब्लेम, पण तिचे वडील, आम्हाला वडिलाचं कॅरेक्टर नाही आवडलं. वडिलाचं कॅरेक्टर जरा चांगलं नाही असं ऐकण्यात आलं आहे आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही नकार देऊन टाकला बरं का. फोन करून सांगितलं ते दगडूबुड्याला, दगडूबुडा जणू घरी जाऊन सांगून आला म्हणते.
आई बाबा, एकदा विचारायचं ना मला, तुम्ही माझ्या माघारीच काही केलं बरं?
तर तुला काय विचारायचं ना, तर तुला काय विचारायचं? हां, मुलगी पटली म्हणजे सगळं काही नसतं रे बाळा, सगळंच बघावं लागत असतं, खानदान बघावं लागत असतं, घरदार, पोरीचं बॅकग्राऊंड बघावं लागत असतं सगळं. हां, मुलगी चांगली म्हणून झालं का?
तसं नाही ग, एकदा माझा विचार घ्यायला नको होता का तुम्हाला? हां, मला अजिबात नाही पटलं हे. नाराज झालं बाय पोरगं.
हो दे, होईल जसं मग होईल परत नॉर्मल.
हो, ते पण आहे म्हणा.
सगळं काय पोरायचं मला नसतं काय, काही सगळं पाहावं लागलं ना पाठीमागचं पुढचं. मग धरलं का गुतवलं गळ्यात, उद्या ते माणूस येणार आपल्या घरी, बाई येणार आपल्या घरी. मग त्या बोला दोन बायका म्हणे, ठीक आहे, अहो पहिल्यापासून असते दोन बायका, ठीक आहे. तो आता या वयात बायको घेऊन आला घरी, कोण बाई घेऊन आला म्हणे घरी.
हो हो हो, तेच ना.
मला मला तर अजिबात पटलं नाही असले लोक. नाही, खानदानी लोक पाहिजे हो, खानदानी. मग
हम्म. पण पोरगं लयच नाराज झालं गाड्या.
हो द्या नाराज त्याला, हो हो द्या, किती दिवस राहतो नाराज पाहूच.
बाबा, तुम्ही दोघं मायले, मी तर चाललो बाहेर.
कवर बोलत नाही पाहू ना, आता येतो आई आई करत एका घंट्यानं. करू का मी आयुषला फोन आता? सोयरीक तर मोडली असेल त्याची आता, त्याच्या आई बाबांना आता नकार दिला असेल सोयरीक करायला. मला माहिती नाही त्याची आई कशी इथं. श्रुती बेटा. हो आई, बोल ना. अरे वा, आज तर मस्त खुश आहे, आज रडत पण नाहीये. वा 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 बेटा, असंच राहिलं पाहिजे. किती छान दिसते बघ बरं. 2-3 दिवस तर सारखी रडत रडत, नुसता रडका चेहरा, रडका चेहरा. नाही ग मम्मी, तू माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकला ना ग. खरंच तू किती चांगली मम्मा आहे ना, किती चांगली मम्मा आहे ना ग. माझ्या पोरीसाठी काय पण. <laughs> मोडली असेल ना ग सोयरीक त्याची आयुषची? मोडली असं, वा वा, एका झटक्यात मोडली असं ना, काहीच नसन राहिलं ना मनुष्या सोयरिकीचं. कशी सोयरीक करते सखुबाई, पाहतेच ना त्याला आयुषसोबत. आला तो बी आयुष्य माझ्या पोरीला नकार द्या येणारा. एवढं गुणाचं लेकरू मग किती सुंदर दिसायला.
मोठे मोठे डोळे, लांब सटक नाक, एवढी छान स्माईल, छान छान केस. खुशाल तुला नकारलं होतं नाही का? हे म्हणा आता पाय कोणती पोरगी करतो तो. तो ज्या बी ठिकाणी सोयरीक येईल जाईल ना त्या ठिकाणी फोन करून सांगायचं, काही ना काही प्रॉब्लेम सांगायचा, समजलं?
हो आई, म्हणजे दुसऱ्या मुलीशी त्याचं लग्न होऊ शकत नाही मग.
हे आई जिवंत असताना हे तर ह्या जन्मात शक्य नाही इथे तुला सोडून दुसरीकडे लग्न करल.
Thank you नाही, thank you. किती चांगली का तू.
नको मग गुण गाऊन गाऊ, चल आता जेवण करून घेऊ आपण.
हो चल चल. ए मम्मी थांब.
बोल.
का ग? हे वहिनीला कळालं का असं तू फोन वगैरे केला आणि त्याच्या आईला काय बाई सांगितलं म्हणून?
वहिनीला काय ग, काय करायचं तिच्याशी, काय करायचं, कळलं ना कळलं तिला काय घेणं आहे?
अगो येडी झाली का काय तू? तिची आई आणि त्या सखुबाई किती मैत्रिणी, दोस्त, खूप पक्क्या मैत्रिणी त्या.
ग माहिती मला मग.
तरी नाही तिच्या आईला सांगितलं असं आपल्या घरचं हे, आणि तिच्या आईने दिलं सखुबाईला सांगून, मग आपल्यावर यायचं नाही सोयीक मोडाचं.
हो बरोबर आहे अगं तुझं, बरोबर आहे. मी तर हा विचारच नाही केला. हे नाही माहिती तिला, हे नाही माहिती की हे काही माहिती नाही तिला की आपण फोन केलता म्हणून. आपण फोन केलता म्हणून माहीत नाही तिला की आपण ही सोयरीक मोडली बुवा. बरोबर आहे हा, तो बरोबर ध्यान केलं. तिच्यासमोर तर बोलायचं कामच नाही काही. बरं ध्यान केलं, माझ्या लक्षातच नाही आलं गाड्या हे.
बरोबर आई.
खरंच इंटेलिजंट आहे हा बेटा तू, खरंच किती हुशार आहे का तू.
हो मग आहेतच मी हुशार, माझ्या मम्मा सारखी.
<laughs> बरं चल आता, चल लवकर, भूक लागली मला खूप.
<laughs> मी आज तर मी पोटभर जेवणार आहे.